तो उभा असलेल्या जमिनीवर रक्ताच्या सळ्यामध्ये मानवी शरीरांचे तुटलेले अवयव विखुरले होते. हे पाहून त्याला उलटी आली आणि तो बेशुद्ध झाला. अनेक तासांनी जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याला कळालं की आपण फसवलो गेलो आहे. या भारतीय तरुणानं गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात एक जाहिरात पाहिली. रशियामध्ये सुरक्षा रक्षकाच्या नोकरीची ती जाहिरात होती. या जाहिरातीमध्ये दोन लाख चार हजार रुपये महिना पगार मिळण्याचं म्हटलं गेलं होतं. दक्षिण भारतातील केरळमध्ये शिक्षण अर्धवट सोडून मच्छीमारी करणाऱ्या तरुणासाठी हा पगाराचा आकडा कदाचित खूप मोठी संधी होती. जणू लागलेली लॉटरीच होती असंही म्हणायला हरकत नाही. जाहिरात पाहून एका एजंटच्या सहाय्यानं तो रशियात जाऊन पोहोचला. पुढे त्याला रशिया युक्रेन युद्धाच्या सीमेवर सैनिक म्हणून लढवण्यात आलं, पण नशिबानं तो कसा तरी तिथून सुटला आणि भारतात परत आला. काय नेमकं घडलं या तेवीस वर्षाच्या डेव्हिड मुथप्पन या भारतीय तरुणासोबत, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Y F P media. तर मित्रांनो, या प्रसंगाची सुरुवात अशी झाली की एका स्थानिक एजंटनं फसवून त्याला व इतर काही लोकांना रशियाला पाठवलं. त्यांना युक्रेनमधील रशियाच्या ताब्यातील लिसिचान्स शहरात तीस जणांसोबत तैनात करण्यात आलं. अवघ्या तीन आठवड्यांच्या प्रशिक्षणानंतर त्यांना शस्त्रांसह युद्धासाठी पाठवलं गेलं होतं. त्यांच्याकडे आर पी जी थर्टी जे एक रॉकेट प्रोपेल्ड ग्रेनेड लॉन्चर आहे आणि बॉम्ब अशी शस्त्र देण्यात आली होती, ज्यामुळे त्यांना वेगानं चालताही येत नव्हतं आणि या शस्त्रांची भयानकता कल्पनेपलीकडे होती. थोड्या वेळात चालत चालत जेव्हा ते युद्ध सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचले तेव्हा अवघ्या पंधरा मिनिटात एक गोळी टँकवर लागली आणि तिथून उडून ती त्या तरुणाच्या डाव्या कानाला भोक पाडून गेली. तो धाडदिशी खाली पडला आणि जेव्हा आजूबाजूला बघू शकण्याच्या स्थितीत आला तेव्हा त्याला कळलं की तो एका रशियन मृतदेहाच्या अंगावर पडलेला आहे. त्या पडलेल्या मृतदेहावरून कसंतरी सावरत उठून त्यानं तशाच रक्तबंबाळ अवस्थेत ती रात्र एका दरीत घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची सुटका करण्यात आली. नंतर त्यानं अनेक वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये अनेक दिवस घालवले. पुढे अतिशय जखमी झाल्यामुळे जेव्हा त्याला आराम करण्यासाठी एक महिन्याची सुट्टी मिळाली, त्याच दरम्यान एका पाद्रींनी भारतीय दूतावासात संपर्क साधण्यासाठी त्याची मदत केली. दूतावासानं एक तात्पुरता पासपोर्ट त्याला तयार करून दिला आणि त्याची घरी पाठवण्याची व्यवस्था केली. मात्र त्याच एजंटच्या सहाय्यानं त्याच्यासोबत गेलेले त्याचे इतर दोन मच्छीमार मित्र आणि अजून एक जण अजूनही बेपत्ता आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण अंगावर शहारे आणणारे आणि खूपच भयावह आहे.
केरळमधल्या या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मते त्यांना आतापर्यंत फसवणूक करून रशियाला नेल्याबाबतच्या चार कुटुंबियांकडून तक्रारी मिळाल्या आहेत. त्यात मुथप्पन, त्याचे दोन मित्र आणि अजून एकाचा समावेश आहे. हे सगळे मित्र युरोपात नोकरी मिळवण्यासाठी गावातील एका एजंटकडे गेले होते आणि त्या एजंटला त्यांनी सात लाख रुपये प्रत्येकी असा मोबदलाही दिला होता आणि तिथूनच त्यांची फसवणूक झाल्याचं सध्या सांगण्यात येत आहे. आणि हा जो एजंट आहे हा एजंट सध्या फरार आहे. त्याचा तपास करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला पण तो कुठेही मिळत नाहीये. तर मित्रांनो, आता जाणून घेण्यासारखी बाब म्हणजे भारत आणि इथली बेरोजगारी हे दिवसेंदिवस अधिकाधिक किचकट होत चाललेलं समीकरण. भारतातल्या एकूण बेरोजगारांपैकी त्र्याऐंशी टक्के बेरोजगार हे तरुण आहेत. नुकत्याच प्रकाशित झालेल्या एका अहवालाच्या म्हणण्यानुसार सुशिक्षित, माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेतलेल्या बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. International labour organisation I L O आणि इन्स्टिट्यूट फॉर ह्युमन डेव्हलपमेंटने प्रसिद्ध केलेल्या भारतातल्या रोजगाराच्या परिस्थितीविषयीच्या अहवालात काही महत्त्वाची आणि अत्यंत चिंताजनक अशी निरीक्षणं नोंदवण्यात आली आहे. तर मित्रांनो, बेरोजगारीतून घडणारे असे भयावह प्रकार आणि आपल्या देशातील जबाबदार संस्थांचं याकडे होत असलेलं दुर्लक्ष यावर तुमचं मत काय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्या काही कल्पना असतील, तुमच्याकडे काही टॉपिक असतील तर तेही आम्हाला संपर्क साधून आवर्जून सांगा. धन्यवाद.